एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
ग्रामीण विकासात तंत्रज्ञानाची जोड देणं ही काळाची गरज आहे. सातनवरी हे गाव देशाला दिशा दाखवेल अशी अपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. भारतातील पहिले स्मार्ट आणि इंटेलिजेंट गाव, तेही नागपूर जिल्ह्यात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सातनवरी गावात या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा शुभारंभ आणि कोनशिला अनावरण झालं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आमदार चरणसिंग ठाकूर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ग्रामीण भागाला तंत्रज्ञानाची जोड देऊन स्मार्ट व्हिलेज या संकल्पनेचा पहिला प्रयोग महाराष्ट्रात सुरू झालाय. सातनवरी गावात डिजिटल सुविधा, पर्यावरणपूरक प्रकल्प आणि शाश्वत विकासाची नवी तत्त्व राबवली जाणार आहेत. या उपक्रमामुळे ग्रामस्थांचे जीवनमान उंचावणार असून देशभरातील गावांसाठी हा एक आदर्श प्रकल्प ठरणार आहे. कार्यक्रमास मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. स्मार्ट गाव या प्रकल्पामुळे पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य व रोजगार या सर्वच क्षेत्रात सातनवरीत आमूलाग्र बदल घडणार आहेत. हा प्रायोगिक प्रकल्प यशस्वी झाल्यास संपूर्ण महाराष्ट्रातील गावे अशा स्मार्ट मॉडेलकडे वाटचाल करतील. स्मार्ट सिटीच्या संकल्पनेनंतर आता स्मार्ट व्हिलेज सातनवरी या प्रयोगातून ग्रामीण भागाच्या विकासाला नवी गती मिळणार अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Nagpur.
आज आपण बघा, आपल्याला होणाऱ्या रोगांपैकी 90% रोग हे पाण्यामुळे. आताच मला भटनागरजी सांगत होते, त्यांनी ज्यावेळेस आपल्या पाण्याची क्वालिटी चेक केली तर ती जी डेंजर लेवल आहे त्याच्या खाली आहे, म्हणजे डेंजर लेवलला गेलेली नाही, पण कधी डेंजर लेवलकडे जाऊ शकते अशा प्रकारची ती क्वालिटी आहे. पण थोडेसे उपाययोजना केल्या तर ती क्वालिटी एकदम सुधरेल आणि ती सुधारली तर आपल्या मुलांना, आपल्याला कोणालाही रोगराईचा त्या ठिकाणी सामना करावा लागणार नाही. याला पैसे लागत नाही, याला फक्त कार्यपद्धती लागते, याला माहिती लागते. ती कार्यपद्धती आणि माहिती आता तुमच्याकडे या स्मार्ट विलेजच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध आहे. आज आपण पाहतो लाइटिंग असेल, आता स्मार्ट लाइटिंग झालंय, ज्याच्यामुळे जिथे आवश्यकता नाही तिथला लाईट बंद असेल, माणूस गेला तर लाईट सुरू होईल, त्यामुळे अंधारही राहणार नाही. आणि त्यासोबत आपलं विजेचं जे बिल आहे किंवा ग्रामपंचायतला जे काही वीज बिल भरावं लागतं ते देखील आपलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. यासोबत सीसीटीव्ही लागलेले आहेत, स्मार्ट सर्व्हेलन्स चाललेला आहे. त्या माध्यमातून आपल्याकडे जर एखादी आपत्ती येणार असेल तर ती आपत्ती देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समजणार आहे. आता आपली शाळा असेल, अंगणवाडी असेल, या ठिकाणी आपण हे स्मार्ट इंटरव्हेन्शन केलंय. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून किंवा स्मार्ट शाळेचा उपयोग करून देशातल्या कुठल्याही शाळेत, म्हणजे अगदी अंबानींच्या शाळेमध्ये जे शिकवलं जातं तेही सातनवरीच्या शाळेत आपल्याला शिकवता येऊ शकेल, अशा प्रकारची व्यवस्था आता सातनवरीच्या शाळेमध्ये आपण करतो. त्यामुळे आमच्या मुलांना जे वैश्विक ज्ञान द्यायचं आहे ते ज्ञान आता आमच्या शाळेमध्ये, आणि त्याकरता आमचे गुरुजी, आमच्या बाई ज्या आहेत त्या स्वतः ट्रेनिंग घेऊ शकतील आणि त्या स्वतःच देऊ शकतील, बाहेरून कोणाला आणण्याची आवश्यकता नाही आहे. किंवा थेट कंटेंट हे तिथपर्यंत पोचून चांगल्या चांगल्या शिक्षकांच्या माध्यमातून शिक्षण देणं, प्रयोग करणं, प्रयोगामध्ये मुलांना सामील करून घेणं, अशा सगळ्या गोष्टी आता या माध्यमातून आपल्याला निश्चितपणे करता येणार आहे. आपल्याकडे विशेषतः आरोग्य सेवा जी आहे, आता ही स्मार्ट आणि इंटेलिजंट व्यवस्था पोचल्यामुळे प्राथमिक आरोग्याची सगळी सेवा ही तर मिळेलच, पण एखाद्या वेळेस आपल्याला जर त्याच्याही पलीकडची सेवा आवश्यक असेल तर प्रत्येक वेळी नागपूरला, मेडिकलला, मेयोला जाण्याची आवश्यकता नाही, दवाखान्यात जाण्याची आवश्यकता नाही. आता इथनंच आपण त्यांना जोडलेलं आहे. आपले सगळे रिपोर्ट ते इथनं पाहू शकतात, आपल्या टेस्ट इथनं होऊ शकतात, इथनंच ते आपलं कन्सल्टेशन करू शकतात. त्यामुळे जाण्या येण्याचा खर्च देखील वाचणार आहे आणि आवश्यक अशा प्रकारच्या सर्व आरोग्याच्या सुविधा या आपल्याच गावामध्ये आपल्याला मिळणार आहेत. आणि पुढच्या काळामध्ये याच्यावर आधारित इतके इंटरव्हेन्शन आपल्याला तयार करता येतील. अलीकडच्या काळामध्ये एक मशीन लावली की 40 टेस्ट करते, त्या टेस्टचा रिपोर्ट डॉक्टरकडे जातो, तो डॉक्टर त्याच्यावर काय करायचं आहे ती उपाययोजना सांगतो, कोणाला जायची आवश्यकता डॉक्टरपर्यंत पडत नाही. अशा प्रकारच्या व्यवस्था आता तयार झाल्या आहेत. त्यामुळे अशा हळूहळू आपल्या आवश्यकतेनुसार सगळ्या व्यवस्था या गावामध्ये आपण करणार आहोत. जवळपास 18 वेगवेगळे इंटरव्हेन्शन्स की ज्यांनी या गावामध्ये सगळ्या प्रकारचं एक प्रकारे परिवर्तन हे आपण घडवू शकणार आहोत, ते आज या ठिकाणी घडणार आहे.